हा.
एका एका
इथं काढू आता एक त्या चढाला.
खाऊ दे खाऊ दे खाऊ दे खाऊ दे.
खाऊ दे. ए, तिकडे होय रे पोरा आई, तिकडे हो ना. खाली उतर ना खाली. सर झट रे. तिकडे वळवितो गाडी म्हणजे इथून पहिले जाते. बाई ऐ पोरी ती पिशवी काढ. अरे गाड्या जाईनच नाही गाडी इकडे तोंड वळवू दे. राजे राजी थांबा थांबा दोन मिनिटं थांबायची गाडी. रस्ता लगेच करते ते मागे धरले भारी जागेवर रस्ता असतो सगळा. हो सर्जेराव ये सर पाहिजे सर्जेराव ये. काय काय सर्जेराव ये. हो हो सर्जे राज सर्जे हो येऊ द्या. इकडून काय तिकडून काय
डबल बंद करू चालू कर चल. गाडी तिकडे.
अलीकडल्या सरीत घ्यायची वळवायला पलीकडल्या सरीत घ्यायची. कुठून बी जाऊ दे. वाड्यात तर काय नाही, कांद्यात कांद्यात बारकले
अय पिलू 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 काढा ते पिलू. अय पिलू पिलू.
कुलव नाही बाबा ते बोकुड.
गाडीत बस ना म्हणा त्याला.
गाडीत बस उडी हाणून ते झालं एका मागे एक एका मागे एक.
त्याला ह्याचं कशाचं लावलं? मच्छी लावली कशाच्या माहितीच आहे ना?
नाही.
दुसऱ्यावर लावली असेल काय? कोणी म्हणते बाबा हे फलाना फलानाच्या घसरामधला हा एक बैल म्हणून एक पिकला सगळ्यांना फुल्या इकडे चल.
टाका बी थोडं बरं का ते
लेकरं उसाळे असते तर म्हणतो माणूस.
आज बसलं नाही गाडीत पिलू. ये गाडीत
उभा करा उभा करा उभा करा.
हाय उडी ये. हाय
हा.
गाडीत येऊन बसलं की
तो कधी पुढे गेले काय गरज आहे का त्याला पुढे जायची एवढ्या?
बैल हाणतंय बैल.
गाडी फिरवायला लागलं की आता
खाली गेले मी त्याला
काय अवघड आहे. घ्या आपली गाडी, चला जा जा.
लय वाटे वाटे खाली उतर रे. खाली उतर जरा.
लय भैया.
थोडा मोठा ह्याला होय होय बरोबर कारखान्याला एवढाच मोठा आटा असतो ना.
हा
तिकडेच नाही कुणी दोन आणतात, कुणी तीन आणतात, कुणी दोन
माणसाला उगाच येतं माणसं असल्यावर नादावाडी काम करतो आम्ही.
नऊ नऊ गाड्याचा पुढं असतो दुसऱ्या कारखान्याला. ह्या गा- ह्या कारखान्याला दोन बी गाड्या म्हणलं तरी करायचं का?
वाजायले
अरे सगळ्याला फी वाजायला लागलं, आबाळ आले सगळं. आज दहा वाजले की दहा वाजले. कालच्या पेक्षा उशीर झाला का? है रे? सात वाजता बंद पडलं होता.
उतरा जरा.
सहा साडेसहा दहा ला गाडी तुम्ही भरली.
पंचेचाळीस मिनिटात भरून निघाले. ये इकडं.
ये माय
बाबा आता फरकात गाड्या म्हणतात दहाच मिनिटात, दहाच मिनिटात, दहाच.
बघितलं का?
दहाच मिनिटात इंजन बसवलं काय?
हा
इंजन बसवलं नाही ना दहाच मिनिटात.
अरे मोप आपण दहा मिनिटात भरू पण मागली.
काल कसं म्हणत होता दहाच मिनिटात,
मागली वीस मिनिटात.
वीस मिनिटात अर्धा तास त्यांचा वाढू
ती एक दहा, ती एक दहा, वीस मिनिटात एक भरते.
हा बाबा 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 मोहाळ्या सगळ्या अलीकडे घेते बाबू.
बाबा ते शेंड्याचे खुडले हो मला तुम्ही.
नाही इकडून इकडून घेतो ना.
नाही वा, तुला नसते माहिती.
घ्या घ्या थोडं पुढे घेतलं तरी बी भागून आता मुळे आणून टाकायला.
नाही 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 हो घ्या घ्या जरा मोर घ्या पुन्हा माघारी का
घ्या थोडी पुढे घ्या बाबा.
इकडून इकडून ऊस तिकडे उरपट नाही आला जड होतो. घ्या आई बाबा
मोहा कर बाई.
काय
कसं चलत होतो पलीकडला बघा, खाली मुंडी घालतो, खाली पायात अशी दोन तांगड्या अशी मुंडी घालतो.
त्याची चलत नसते ना, त्याची चलत नसते.
त्या बाकी बाई
त्या बापाने ऊस मोडून आणून लावली. आता ती मोडी उचलून का त्यांना
हो
तोडायचे कोयते ना.
थोडा उचलते
काय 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 कर काय
कोयते उचलाय
तो उचलच नाही का जमायची मी मुळा बांधते.
मी किती दाबे घातले रे
काढ ना मग खिशातले आता.
काढू काढली.
कोयते उचल ना मग तेवढे.
पुन्हा आणून टाकेल बाहेर. गोळा गोळा पुन्हा आणून टाकतो. अयो संगीत उचल ना या गाडी गाडीचा बरोबर जरा पलीकडे
हा धरे ये धर बाबा, तुम्हीच भरा, मी आणून देतो.
बघा बाबा
ह्याच्या नाही जाणून हो
अरे बाबा तू गाडी भर
बरं मी भरतो बाबा.
आता बाबा भरायला गवस.
मी पप्पा आज सांगितलं, पप्पा गाडी भरणार आहे.
हा
हो
डाम लावलाय बघितला का पलीकडे कोणचा?
सांगितलं थोडी मोठी मग त्याने चालले
हो सांगितलं, हो द्या
संगीत राहू द्या बरं.
मी न गय वा.
भरता येते
चल
कवळान बरोबर उचलून तो
तेच उचललं तर मी कमी नाही उचललं.
संगम
हा पाय कॅमेरा
संगम बैलाला कवळा आण उचलून
हे उचललं की मी कम नको उचललं.
कवळा आण बरं तेवढा उचलून.
इथं का
सरक माग सरक माग सरक ना.
पाणी सांगलं सगळं.
बरोबर लावलं म्हणून नाही.
ढिलं झालं असं. एक पिळा टाकतो छान छान. कुठं जाईन होय?
हम्म.
त्याला मी बरोबर केलंय ना.
ते चटई टाकून उडू जातो काय की बसून उडून त्याच्यावर गावाकडे हो.
त्याचा बस बरं मांडी घालून आले पलायला सारखं.
आली प्लायला मधल्यासारखं.
ए आई, अजून एक माईक कुठे?
धर इकडे.
तुझ्याकडे
हम्म. तो ठू पटकन म्हणावं, हारपी दिस तू ठू.
मला गरज नाही तुला, ते लगेच सांग. आता तर हरपलं रे बाबा ते.
घेऊन देणार नाही म्हणा, घेऊन देणार नाही म्हणा तुला.
आमच्याकडे काय गरीब गरीब.
<laughs> गरीब आहेस का तू?
गरीब गरीब का
गरीब आहेस का तू? होय मालक, गरीब आहे तुमचा पोरगा?
आवडलं गरीबच नाही का?
मला सांगा बरं कुठवर माल भरायचा एकदा, म्हणजे मी तितका टाकणार आहे माल, पुन्हा पुन्हा मोर नाही टाकणार माग बी नाही.
हम्म
अहो सकाळ मी दोन पेंड्या बांधल्या असत्या तर तेवढा पाला नसता आला माहिती का?
कोणता
ह्यो ह्यो पाला गाडीमधला
तुम्ही दोन पेंड्या बांधल्या
लागल्या त्यांच्या गाड्या.
किती बी लागू दे ते या कशी बी गाडी माझ्या अगोदर. आज जरा अंग सळसळ करायली हो, दुखायला नाही असं रक्त गरम होते लगेच.
चळचळ करायली, दुखायली ना, रक्त गरम होईल.
गरम व्हायला का लगेच?
दुखतं दुखतं काय माहिती
होय रक्त गरम व्हायला
काय दुखत नाही काय नाही बघ तुझं.
पण सकाळी बी मस्त गेलो पाचीला काय नाही, दोन उस तोडली जेव्हा झालं असं असं.
हा हा बघा काम करायला लागल्यावर दुखत म्हणा. बघा
दुखत असतं बाबा,
उसार नाही एक नाही तिथवर हाणला होता, इथून बघ तिथवर तुमच्या आदोगर गेलतो, तू नुसती बसली होती तो.
हे लोक लय शेजारचे बडबड करतात ना. हो ना हो ना.
तसं असतं.
कसं असतं तुला नसतं कळायचं.
बरं तुम्ही ते सोडा, राजाला सर्जाला वाड संगीतला टाकायला लावा. चला
त्याला वाढ मी टाकत नाही.
कोण टाकणार आहे मग? हो की इथंच वाडा हे आहे तेव्हा की गोळा केलेला
टाकतो टाकतो मी दम काढ जरा म्हणून.
टाक ना वागा. त्याच्या खायच्या टायमामध्ये पुन्हा त्याला टाकीत नाहीत, पुन्हा ते बारीक तोंड करते बघते कसं बघत ते बघते. तुला म्हणलं वागा किती मागं काम करून बघत तुला.
वाघा म्हणलं की तुला बघत येईल.
हो
काय कान असा टाकला.
मग इथं दाबून धर थोडं मला सोडून असं ओढून दाबून धर. एखादी आला
आणखी वाडा टाकला असंच खाईन ते चार घास
टाकीत राहू दे मग.
टाक र बेजारी होती पुन्हा मग ते रोताळ येतो पुन्हा मग खात नाही काय नाही ते.
रोज करू दे ना मग त्यांना आजच खाल्लेलं.
नाही नाही खाल्लंच नाही रोज कुठून करते ना.
ए तिथं कवळेरच नाही तर तू मोळ्या बांधवर केली तक्षे रिकाम आर लाका रिकाम
मी काहीच करीत नाही.
वाड रचलेला आहे वाड.
वाडा तुला टाकायचे नुसतं रपलेलं वाढ तू काय
रचलेलं नाही सकाळला घेऊन ये वाघा. आणि वाघ म्हणलं की
टाकून बाबा दोन दोन
अंग
वाघ म्हणलं की लगेच अंग राखी तो वाघ.
अंगावर पट्टी असले नुसतं वाघ म्हणलं की अंगावर
वाघ नाही म्हणत त्याला, म्हण त्याला म्हणायचं मग
वाढ वाढ वाढ
पट्ट्या दिसली पाहिजे माहिती आहे का?
काळ बांड म्हणायचं सगळ्यातला.
वाघ मला वाघ म्हणलं की माझ्या अंगावर पट्टी येते माहिती आहे? लगेच पळ पळ जातो मी.
त्यांना वाघ म्हणा काय बी म्हणा.
सांगितलं ते कर पण बैलाचं बघावं लागतं राजी, ही गाडी ते नेणार आहे.
बरं बर बर दम दम.
पळा पळा.
धरला की
बैलाच्या पोटावर,
सोड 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 आणि मारते मारते.
बैलाच्या पोटाला बघा रे आधी. आधी बैल
त्या ते कोयता आहे तिथं, ते प- झालं पिवळं कोयतं पडलेलं तिथं.
ते जमतं ना माझा आवडून थोडं थांब जरा.
ते जमलं ते आता काय नग तुम्ही आता नग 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 म्हणल्यावर नगच हो, ते नंबर एक आहे. तुम्ही पुन्हा काहीतरी करता. तिकडून मुळी बराबर बसत होती का? तर तिकडून नव्हती का?
टाक बरं त्याला त्याला एक टाक आणि त्याला एक टाक आणि त्या दोघाला एक नेऊन टाक.
बरं, ते आता
हा
त्या दोघाला टाक.
म्हणतात ते सत्य खरंच सत्य. त्यांना मीठ टाक. कोण राहणार आहे कवी सांगा बरं. काढलं सांगा आता आता आपल्या धागा केलं वाचलं वासन टाकली पहिली मुली. माणसं नाही टाकणार. यावं यावं.
सोन्या गोण्या बघायलीत ना तुला?
संध्याकाळ सगळ्याला सांगितलं पोळ पोळ भरतीत म्हणले हे गाड्या बाबा. हा संध्या म्हणलं लय पोळ पोळ भरतीत गाड्या, मी बुडका आकडून घे.
काय करणार तुम्ही सांगा बरं.
काय करू मी?
काय करणार काय
मुळे टाकणार आहे.
तुम्ही गाडी लावणार आणि तुला मोळ्या देणार.
हा ते शेण ते ते इकडे शेंड्याकडे भरणार इथं
आणि वरी
एक सर कमी करा, एक सर कमी करायचं आणि जर मग गाडी जर जड पुढे झाली तर दोन मोळ्या मागं टाकून गाडी कमी भरा.
आणि तू बुडाकडे भरायचं.
कोणता एक करतो मी.
हा बघ, त्या सांधीपासून ते हे मुळी बांधली का असंच ती गाडीला माल झाला पाहिजे.
तुम्ही काय करणार माहिती का? मोरे चार थोडं करायला भरायची आपल्याला
अरे उरका ना उरका, एक नाही गाडी नाही रे, चार सोडा त्याचा काही संबंध नसतो.
तरी बाबा ती गोष्ट उरका ना, एक ना गाडी भरायची.
आहे का
<laughs>
कोयते कुंकड बी टाकून दिले तर
ते इकडं इथं खावा इथं चला.
कुठं
माझ्यावाला तर कुठे तिथं वर घेतलंय माझ्यावाला. चला
कुठं खावा गॅस कशी टाकू का?
चला टाका.
हा आणि मुळ्यात हे मला असं.